Pratiksha's cooking pointमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत तोंडाला पाणी सुटेल असा झणझणीत गावरान शेंगदाणे मिरचीचा ठेचा. तुम्ही ठेच्याचे वेगवेगळे प्रकार खाल्ले असतील, पण हा शेंगदाणे मिरचीचा ठेचा एकदा खाल्ला ना की तुम्ही पुन्हा पुन्हा मागाल. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे. ग्रामीण भागात बऱ्याच ठिकाणी ही रेसिपी बनवली जाते. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका. तर चला लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. शेंगदाणे, हिरवी मिरची, लसूण आणि आपण बारीक कापलेला कांदा घेतला आहे. महाराष्ट्रात घरोघरी बनवली जाणारी ही रेसिपी आहे. तोंडाला चव नसेल तेव्हा हा ठेचा तुम्ही जरूर बनवा. आपण तवा छान गरम करून घेणार आहोत आणि मग त्याच्यावर आपल्याला शेंगदाणे टाकायचे आहेत. शेंगदाणे छान आपण भाजून घेणार आहोत. ही एक पारंपरिक आणि चविष्ट गावाकडची रेसिपी आहे. ठेचा म्हटलं की सर्वांच्याच तोंडाला पाणी सुटते. हा ठेचा भाकरी, पिठलं, वरण भातासोबत फारच मस्त लागतो. घरात भाजीला काही नसेल तेव्हा तुम्ही हा ठेचा बनवू शकता. अतिशय चविष्ट असा हा ठेचा आहे. हा ठेचा आठवडाभर आरामात टिकतो. मस्त शेंगदाणे आपले भाजून झाले आहेत, बघू शकता. 2 ते 3 मिनिट छान शेंगदाणे आपण भाजून घेतले आहेत. मग त्याच्यामध्ये आपल्याला लसूण आणि मिरची टाकायची आहे, ते सुद्धा छान आपण व्यवस्थित भाजून घेणार आहोत. हा ठेचा तुम्ही तव्यावरच बनवा. तव्यावर बनवल्यावर ठेचा स्वादिष्ट बनतो. आता आपल्याला त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे, ती सुद्धा आपण भाजून घेणार आहोत. लहान मुलांच्या टिफिनला सुद्धा हा ठेचा तुम्ही देऊ शकता, कारण की झटपट होणारा ठेचा आहे. बऱ्याच लोकांना ठेचा खूप आवडतो, पण ॲसिडिटी, जळजळ होते म्हणून ठेचा खाणं टाळतात. पण हा ठेचा आपण कांद्यामध्ये तळून घेणार आहोत म्हणून कमी तिखट आणि स्वादिष्ट असा बनतो. म्हणून ही ठेच्याची रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. मस्त आपलं सर्व भाजून झालं आहे. आता आपल्याला ठेचा वाटून घ्यायचा आहे. मी असं भरडसर ठेचा वाटून घेतला आहे. त्याच तव्यावर पुन्हा आपण तेल टाकणार आहोत. तेल छान आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला बारीक कापलेला कांदा टाकायचा आहे. लालसर रंग येईपर्यंत कांदा छान आपण परतून घेणार आहोत. शेंगदाणे मिरचीचा भन्नाट कॉम्बिनेशन आहे. ठेच्याची संपूर्ण चव त्याच्या भाजण्यावर अवलंबून असते, म्हणून योग्य प्रकारे ठेचा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांदा छान परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा हळद आणि चवीप्रमाणे मीठ टाकणार आहोत. पुन्हा छान आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण. हा ठेचा तुम्ही तांदळाची भाकरी, ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत खा, खूप भन्नाट लागतो.
त्याच त्याच भाज्या खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर ही ठेच्याची रेसिपी फक्त तुमच्यासाठी. हळद मीठ व्यवस्थित आपण कांद्यामध्ये मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला वाटलेला ठेचा टाकायचा आहे त्याच्यामध्ये. व्यवस्थित हा ठेचा आपण कांद्यामध्ये परतून घेणार आहोत, जेणेकरून तो तिखट लागणार नाही आणि खूप स्वादिष्ट असा लागेल. बऱ्याच लोकांना ठेचा खाल्ल्यानंतर जळजळ होते, ॲसिडिटी होते, असं होऊ नये म्हणून हा ठेचा आपण कांद्यामध्ये परतून घेतला आहे. रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार आहे हा ठेचा. ठेच्याचा सुगंध छान घरभर दरवळला आहे. तुमच्या घरात भाजीला काही नसेल आणि काहीतरी झटपट बनवायचं असेल तेव्हा ही ठेच्याची रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. गरमागरम ठेचा खाण्यासाठी तयार आहे. ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत खूप खूप शेअर करा. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.